हा पप्पा छान काढते चिव का मी छान काढते पहिली मी काढते मग पप्पा काढते ना आणि तू डिसाईड कर कोण छान काढते हम्म? चिवची चोच चिवचं डोकं चिवचं पोट नंतर ही चिवची शिपटी थांब पहिली झाली नाही आणखीन दोघांमध्ये तू डिसाईड करायचं कुणाच छान आहे. ही मी काढली
हा ये
ये छान आहे ना आता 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 पप्पाची बारी आता पप्पाची बारी
सीता
माझी चिव आता तुम्ही काढा चिव माझी बघून कॉपी करू नका मग तुम्ही जशी काढली होती तशीच काढा
हं, तशीच काढणार आहे ना मी.
थांब थांब मारू नको अरे थांब ना पूर्ण तर होऊ दे कुणाची छान कुणाची छान?
ही नाही चांगली? कोणती चांगली दोन्हीत? ही छान आहे आणि ही
ही माझ्यासारखी खात्या पित्या घरची चिव आहे पप्पाची ची आहे ना
अरे ही ही- हे कुपोषित आहे कुपोषित. बिचारी गरीब घरची होती र.
कुणाची छान आहे शिवांश चिव ही छान आहे ना आणि ही कसली पप्पानी काढलेली शिशी आता माझा वाघ काढते तू काढ ग बाई वाव हे काय चिव
शिशी
चिवचं घरट.
हम्म, चिवचं घरटं होय ते घरट्यात बसली चिव हा छान आहे छान आहे आता कौ काढा दे पप्पा दे पप्पाकडे पप्पा कौ काढते कौ काढा वय हे पुसा मारायचं नाही तसं फटके खाशील कौ काढायलेत ना दी पेन्सिल पेन्सिल दे ना कौ काढायले कौ लय छान येतोय पप्पाला मोठा कौ
हा हा
काऊ काढतो.
त्या कौ कौला माहिती का बाळ बाळ बी काढा कौचे कौ बी काढा कौन कौचे बाळ हा वा हे काय आहे कौच तर सांगावं लागतं हो तसं करायचं नाही येड वाव हा
हे बघ हे काऊचं मुंडक. काय? हे काऊचा डोळा.
थांब ना कौ काढायलेत हे कौच काय आहे?
हे बाकीचं सिस्टम आहे सगळं काऊचं हे.
आ ते कौ आहे का नाक तोडा आहे वा बघ पप्पानी कौ काढले
आहे का? छान आहे का? बघ.
टू टू
चिव काढा बरं हा काढा तू काढ ना काहीतरी का आम्हालाच काढायला लावतो तू काढ ना काहीतरी वन टू काढ नाही तर चिव काढ कौ काढ हा काढ शिफा कोण आहे र शिफा आहे होय ती हम्म, छान आहे शिफा
शिफा शिफा शिफा हा शिवा शिवा शिवा
चिऊ यो मारू नाही ना वागा चिऊ आहे ती आपली
टू टू.
शी करीन ती चिऊ तुझ्या मांडीवर.